कोंढाण्यावर भगवा फडकवतो आणि उदयभानाला उभा फाडतो आणि मंगताना देहातला प्राण सोडतो. इसको कमिटमेंट बोलते मायबाप. शब्द दिला, शब्दाला जागणारी तत्वनिष्ठ, एकनिष्ठ आणि विलक्षण प्रेम करणारी मातीवर माणसं होती. नुसती मातीत नाही गेली, मातीसाठी गेली ती माणसं, मातीसाठी गेली ती. अहो खरंच आई डोळे भरून येतात राव सांगताना. असे वार झाले असतील, अशा रक्ताच्या चिळकांड्या उडल्या असतील, एवढी जखम झाली की आई सहन होत नाही राव. कधी गॅस जवळ बसतो, कधी स्वयंपाक करताना वेळीने कापलं, सुरीने कापलं की आपल्याला ते बोट धरून बसतो आपण दोन दिवस. अरे आमच्या माणसाच्या अंगावर जखमा करून मिठाचं पाणी ओतलंय राव. हे उगाच आपण इथं उभेत का कीर्तन चाललीत काही? मिठाचं पाणी वरतून ओतलंय. आता पाण्यातून मासा बाहेर काढावा ना, अशी तडफडलीत आमची माणसं आणि वरतून वार केले ते दुश्मनांनी आमच्यावर. पण नाही सांगायचे का महाराज आम्ही? नाही सांगायचं का शिवचरित्र आम्ही कीर्तनात? नाही सांगायचं का आमचा सर्जा संभाजी कीर्तनात?